आज बघा आम्ही आलो शेवगा रानात पावटा न्यायसाठी.
आवर्जून आलोय.
मग काय काही कवळा दिसतोय काय?
काय पहिल्यांदा आलेले आहे ते की नाही बात, तेच न्यायच्या चार दोन.
हां हां.
आज बाजार आहे आमच्या इकडला, पण म्हणलं शेंगा भरली भरली
आतनं शेंग भरली का? हा भरली
लय गाव.
गावात वे त्याला काय रोटर मारू की.
हा पावसानं काय मळ्यात येऊ देखील दिलं नाही बघा मला. पंधरा दिवस झालं बघा मळ्याला येऊन. ह्या इकडं काही फिरकूच दिलं नाही.
हां
वड्यात पाणी मुलकाचं, यायचं कुठनं मग लांब नाही यावं लागतंय तीन चार किलोमीटरावर.
हां. मधल्या मार्गी मधनं चालत यायचं म्हणल्यावर
आज आज जरा पाऊस बिन आहे ना, पाणी वसरलंय वड्यातलं म्हणून आली या. तर म्हणलं शेंगा तर नेऊया, बाजार राहू द्या म्हणलं आजच्या दिवस आपल्या मळ्यातल्या शेंगा नेऊया तोडून. अजून गवारी शेंगा खाली येते ती शेंगा भरपूर आहे त्या गवारीच्या, पण काढू देत नाही का नाही कोणास ठाऊक. पाजूर
किडलेली शेंग खाली तोडून टाक वाटलीस तर.
पाजूर आहे ते तर काढू दिलं.
पाच रुपये काय जायचं आहे का?
शेंगा गवारीच्या आणायचे ते जाऊ दिलं खाली, नाही पाय ही घुसलं तर जाऊ.
बर. शेवग्याला कुठं फुल बिल काय दिसतंय काय?
कारली आहे ती
फुलं आलेली काय?
आताच कुठं तवा व लगी लगी नाही आताच चक्करावून तोडायला लागते ते.
होय होय. बर.
बघा काय सहज मी बी टोचलेलं बरं का, ह्यानी मला टोचू नको म्हणत होत.
काय म्हणले? हां
मी सहज जिथं शेवगा नाही तिथं टोचलेलं, तर खायला आल्या का नाही शेंगा. मी म्हणत होती मधनं सगळा पावटाच करूया.
हां.
हो काय हो तुम्ही करून केलं नाही, ऐकतच नाही हो माझं. तुम्ही ऐकलं असतं तर आज काय आले असते शेंगा आपल्याला.
पावटा कधी लावला नाही, पहिल्यांदाच आलाय, पण चांगला आलाय मळाला, चांगला येतोय.
बघा कशा शेंगा आहेत त्या बिन फवाऱ्याच्या. अजून फवारा मारल्यावर तर मग कसले येतील.
नो केमिकल काय?
हम्म इथनं मग ऐकत जावा सांगितलेलं. बघा कशा शेंगा नुसत्या टिपून.
बर. हित नंबर ऐक तू तू कळली तेवढी शेवग्याची कशी काढायची सांग मला आयडिया.
<laughs>
हा
नाही हो मी शेवगा कधी नाही लावला.
मग पावटा तुमच्या शेजारी असतो म्हणून का तुझ्या आईच असतो पावटा?
ते आपलं खायापुरतं लावलेलं असतं माळवं, त्यात मग त्यातनं मी काय तर शिकले म्हणून लावलंय एवढं. ते आल्या का नाही खायला मग हिथं बरोबर येत होतं का नाही. हे गव्हात येण्यापेक्षा मा पावटाच्या शेंगा आले असते का नाही चांगले.
बघा मित्रांनो एक नंबर. अगं जावे घरी आता, पाहुणे आपली आली ती. फोन आलता पाहुण्याचा.
आपण बी लय लेट
हा हां
पाहुणे आले देवी, आपण लय लेट आलो मायाला.
हा.
लय लेट आलो तर आल्यासारखं नेऊ बी लागतंय तोडून.
लय म्हणजे आता काय मला दिदी आलं पाहुणं बाग बागा काय गेलो.
आज दिवसभर पाहुण्यावर पाहुण्या संगत आहे.
बघा पाहुणा असा आलाय शेवगा आपला. ह्याची ठप्या जर अशा परत ओढून बांधायचे आम्हाला एक दोन बाया सांगून.
आहे ना ग?
आज दिवस आमचा पाहुण्यात नाहीच गेला.
हा दिवस नाही, रात्र आता तशी नाही जात. पण पाऊस इकडे बी उतरलाय बघा आणि इकडून बी आलाय, ह्यो या कोपऱ्यातनं आलाय आणि ही इकडं मोहर बी चालू आहे. आता आम्ही राहुलीमध्ये टपका येणार आहे, पाऊस भिजणार आहे आम्ही. तरी हिनं शेंगा पटा पटा पटा
ह्यांना लय भ्या वाटतं या पावसाचं. आला तर आला,
भिजलो तर.
भिजलो तर काय, पा पाणीच आहे का कशाने दुसरं घे ना भिजायचं, पाणीच आहे ती बी.
आ कसलं पाणी
हम्म
पावसाचं?
हम्म
सर्दी आली तर
सर्दी आली तर डॉक्टरकडे जायचं,
डॉक्टरच नसला जाग्यावर तर.
गपचूप बसायचं कांबरून घेऊन. मग
हो का, एक नंबर शेंगा आल्या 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 बघा. हो का, ह्याला फवारा नाही काय नाही, एक नंबर बि बिगर केमिकल रहित.
केमिकल नाही काय नाही केले असते तर शेंगा आज
बघा स्वतः शेंगा लावल्या, स्वतः काढायला मस्त मजा येते ना. दुसऱ्या जागेचं म्हणलं विकत विकत आणायचं म्हणलं वीस रुपये पाव किलो.
आनंद वाटत, आनंद.
आपलं शेतकरी म्हणलं आपल्या मळ्यात लावत जा बरं का असलं तो इथं ध्यानानं.
वीस नसलं किती जरी असलं तर शेवटी शेतकऱ्याचा माल आहे हो, तेवढंच त्याचा बी दिवस असते तर काय कायमच तेवढं राहत नाहीत पैसे.
हो का, इकडं काळं कुट ढग आले बघा, पाऊसच पडणार आहे.
त्यांना लय भ्या पडलंय पावसात.
मला नाही भ्या पडलं, मला भ्या
मग काय सारखं पाऊस पाऊस येताना बी सारखं पाऊस, नको जायला म्हणायचं, नको जायला, पाऊस येतोय नको जायला.
आ
मग आता ही शेंगा खायच्या का विकत आणून खात बसायचं का?
जायच काय जाय,
हा ही दोन तीन दिवसांना अजून येते त्या बघा, मला परत दोन तीन दिवसांनी येऊ लागलं
अरे की मधनं चालत आता त्याला काय आहे दा.
पाणी परत.
हो का, शेवगा असा आलेला आहे. आता ह्याला कळी लागायला चालू होईल आता पुढल्या महिन्यात. होय हा, पुढल्या महिन्यात चालू होईल.
होय ग, किती महिने होती चालू बाई. पाहुणे बसली घरी ना आपण हिंडत बसली, पाहुणे घरी बसले ती ना आपण हिंडत बसली.
हा नाही शेंगा पण पावल्यानं कालवण करायला आलोय ना, तर कालवण खाऊ दे शेंगा त्यांना.
होय शेंगा पाहुण्याला कालवण करायला आले रे.
हो का मित्रांनो, आता इथं आमचा कोणतर शेवगा मोडून गेले बघा. हो हो काही हो हे वारा आता बाकीचं मला एकच कसा मला तरी आज आळीचा फवारा घ्यायचा आहे.
नाही वाऱ्या बिऱ्यान म्हणलं असेल कशाला लोक नाही आव कुजलाय काय तर काही झाले, हम्म थोडा आळी लागली, फवारा घ्यावं लागतो.
हां आळी लागली का? खोड आळी लागलेली आहे.
त्या तिकडे तर काकडी बघा घेऊ, दोन तीन गावल्या तर बघा पोरीन पुरते.
काकड्या आपण खात नाही. हम्म काकड्याचा वास बेकार येतोय.
अहो पोरीन पुरते गावल्या तर बघा. तुम्हाला नका खाऊ, मी खाऊ पण नका तुम्ही, फक्त हाय ते गाव.
लय पटा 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 शंका तुटती, काय कळ नाही सगळं.
घरी पाहुणे आले तुम्हाला काय, तुम्हाला नाव ठेवणार आहे ते तुमच्याच मामाच पोरगा आहे.
नाव ठेवायचं काय तर काय आपण काय,
हम्म आम्हाला म्हणते पाहुणे घरी आले तरी ही कशाला मळ्यात हिंड हिंडते.
ते आमचा प्रश्न आहे, आम्ही काय बी करून टाकी.
तुम्ही काय बी करताला पण आम्हाला बोलणं खायला लागल, आम्हाला बोलणं खायला लागल पाहुण्यांच.
हा काय खायचं बोल.
पाहुणे तशी नाही ती म्हणा, पण काय सांगा म्हणते आम्ही कधी नव्हते त्यांच्या घरी आलो.
लय ह्या कुडरून जीव खाल्लाय.
चला पाहुणं, तोपर्यंत आपण
तरी बरं झालं मी गावात नेऊन टाकलं म्हणून, नाही आता पाहुणी घरी शरड उपाशी राहिली असती.
हम्म. ठीक आहे, आता पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत.
नमस्कार. यांना लय घाई पडली आहे बघा पावसाची.